नमस्कार मित्रांनो, मी स्नेहा आणि आपण बघत आहात आपला लग्नसोहळा विवाहसंस्था हा YouTube चॅनल. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी घेऊन आले एका नवीन मुलीचे स्थळ. जी संपूर्ण माहिती सांगण्या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे अशीच नवीन स्थळे आमच्या पोर्टलला कशी बघायची आणि जर तुम्ही इच्छुक असाल प्रोफाईल बनवण्यासाठी तर ते कसे बनवायचे. एकदम शॉर्ट आणि सिम्पल प्रोसिजर आहे मित्रांनो. फर्स्ट तुम्ही गुगलवरती लग्न सोहळा नाव टाका. इथे तुम्हाला लग्न सोहळा वेबसाईट, लग्न सोहळा Facebook पेज आणि लग्न सोहळा YouTube असा वेगवेगळे ऑप्शन दिसतील. लग्न सोहळा वेबसाईटवर क्लिक करा. नेक्स्ट विंडो ओपन होणार आहे. तिथे तुम्ही तुमच्या अपेक्षेनुसार मुला मुलींची स्थळं बघू शकता. त्यांचं एज लिमिट, जात, धर्म टाकून प्रोफाईल सर्च करू शकता. वेबसाईटवर अपलोडेड व्हिडिओ लिस्ट प्ले करू शकता. तिथे तुम्हाला स्थळांची माहिती मिळेल. आमच्या संस्थेद्वारे जमलेल्या स्थळांची माहिती तुम्ही तिथे बघू शकता. स्थळांची माहिती हवी असेल तरी तुम्हाला तिथे ती दिसणार आहे. तुम्हाला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर टॉप राईट साईड अप्पर कॉर्नरला रजिस्टर बटनवरती क्लिक करा आणि आता तुम्ही तुमचे स्वतःचे अकाउंट क्रिएट करू शकता. तिथे तुमचं नाव, आडनाव, तुमची birth date, mobile, email I D ही माहिती भरा. एक पासवर्ड क्रिएट करा व रजिस्ट्रेशन बटनवरती क्लिक करा. आता तुम्ही बघू शकता तुमचे संपूर्ण प्रोफाईल, जिथे तुम्ही तुमचा फोटो लावू शकता, प्रोफाईल एडिट करू शकता. Aadhaar card, PAN card upload करू शकता आणि प्रोफाईल अपडेट करा. तसेच आमच्याकडे रजिस्टर असलेले प्रोफाईल बघ बघू शकता तुम्ही ऑल मेंबर या टॅबवरती. तर आता तुम्हाला प्रोफाईल कसं क्रिएट करायचं किंवा मी सांगितलेली नवीन स्थळे कशी बघायची हे कळालंच. मुलीचे नाव आहे स्वप्ना. तिचा जन्म दिनांक पाच नोव्हेंबर एकोणावीसशे एक्क्याण्णव, उंची पाच फूट दोन इंच, रंग गोरा, शिक्षण एम कॉम कॉस्ट अकाउंटिंग. सध्या ती नोकरी करते. स्वप्नाने तिची काही कौटुंबिक माहिती आपल्यासोबत शेअर केली आहे. ती राहणार नाशिक येथील आहे. तिचे जन्मगाव पुणे, जात हिंदू पांचाळ सुतार. तिच्यासोबत तिची आई.
याविषयी तिच्या काही अपेक्षा सांगितल्या आहेत. मुलगा उंच, गोरा, उच्च शिक्षित आणि इंजिनियर असावा. तर स्वप्नाविषयी अजून माहिती हवी असेल तर एकदा अवश्य संपर्क करा seven eight eight seven eight six one two three four या आमच्या दूरध्वनी क्रमांकावर आणि व्हिजिट करा matrimony dot lagnasohala dot com या आमच्या वेबसाईटवरती. आणि तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक स्थळाची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. आणि तुम्हालाही जर तुमचा अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या ईमेल I डीवरती मेल करा किंवा संपर्क करा seven eight eight seven eight six या आमच्या दूरध्वनी क्रमांकावर. धन्यवाद.